नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर शनिवारी आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीला आपल्याला जर सोनं खरेदी करणं शक्य नाही झालं तरीही चालेल, कारण की सोन्यापेक्षा एक मौल्यवान जी वस्तू आहे. तर ह्या फोटोमध्ये जे फूल दिसत आहे तर हे गोकर्णीचं फूल आहे. तर या फुलाला अपरिजाता असेही म्हणतात. तर हे फूल आपल्याला घरी आणायचं आहे. आता बऱ्याच वेळा आपल्या घरामधील गरिबी काही केल्यामुळे नष्ट होत नसते किंवा घरातील दारिद्र्य दूर होत नसते. त्यावेळेस मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्यापेक्षाही ही मौल्यवान वस्तू जर तुम्ही घरी आणली तर याबद्दल काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायची आहेत. कारण की हे जे फूल आहे तर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे आपल्याला फूल आणायचं आहे. तर याबद्दलची सगळी माहिती एक मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, ज्यामुळे तुम्हाला पूर्ण माहिती समजेल आणि तुमच्या पण घरातील गरिबी दारिद्र्य संपेल. तर मग धनत्रयोदशीच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे आणि हे घरी फूल आवर्जून आणायचं आहे. जरी फूल नाही तुम्हाला भेटलं तर तुम्ही झाड तरी आणून घरी आवर्जून लावायचं आहे. श्री स्वामी समर्थ.